सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातलं उमेदवारांना सूचना आलेल्या आहे. तर राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चार नागपूर आस्थापनेवर दोनशे बेचाळीस रिक्त पदाकरता लेखी परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. सदर पोलीस भरतीची लेखी परीक्षा दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आली. सदर लेखी परीक्षेची उत्तर प्रश्नपत्रिका प्रश्न संचाप्रमाणे आदर्श उत्तर तालिका तयार करण्यात आली आहे. सदर लेखी परीक्षेची आदर्श उत्तर तालिका उमेदवारांच्या माहितीकरता W W W Maha S R P F dot government dot in तसेच W W W Mahapolice dot government dot in या संकेतस्थळावर प्र उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. क्रमांक प्रवेश क्रमांक एक येथील नोटीस बोर्डावरही प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तरी उमेदवारांनी प्रश्नपत्रिका संचाप्रमाणे तयार करण्यात आलेले आदर्श उत्तरपत्रिकाबाबत काही हरकती, आक्षेप असल्यास त्यांना खाली दिलेल्या ईमेल I डीवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. बावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ते याच्यावर हरकती सादर करू शकतात. आणि उत्तर तालिका जी आहे तर ती अशा प्रकारे S R P F Nagpur गट क्रमांक चार जे आहे तर त्याची A B C D set जे आहे तर त्याच्यानुसार उत प्रश्नांची उत्तरं देण्यात आलेली आहेत. तर तरी ज्या विद्यार्थ्यांनी नागपूर S R P F भरतीसाठी लेखी परीक्षा दिलेली आहे, जी एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली आहे, तर त्यांनी त्यांचे जी कार्बन कॉपी आहे तर त्याच्यामधनं त्यांचे मार्क्स चेक करायचे आहेत आणि काही हरकती असल्यास तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला दिलेल्या वेळेमध्ये हरकती सादर करायच्या आहेत. हे होतं S R P F Nagpur यांचं आलेलं अपडेट. धन्यवाद.